अ, दर्शकांनो, जय भीम नमो बुद्धाय. आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलच्या ह्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता नगर परिषदची निवडणूक धामधूममध्ये सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि आपण आहोत आता मेहकर, जिल्हा बुलढाणा, मेहकर नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अ, या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाचे अ, किशोर गारोळे हे आपल्यासोबत जुळलेले आहे. एकंदरीत आपण अ, जी परिस्थिती सुरू आहे आणि काय वातावरण आहे जाणून घेतोय. भाऊ, स्वागत आहे, काय सांगाल?
नमस्कार. नाही, आजची आता ही जी मेहकर नगर परिषद निवडणूक होते आहे तर ही निवडणूक एकदम चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय, कारण ही निवडणूक वैयक्तिक आमची नसून ही इथल्या जनतेने हाती घेतलेली निवडणूक आहे. ज्या प्रकारे माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांना तीन महिन्यामध्ये ते जनतेने निवडून दिले, कारण उद्धव साहेबावर असलेला विश्वास व इथे होत असलेले सर्व आमचे कार्य आणि वर्षभरात जे सिद्धार्थ खरात आमदार साहेबांनी इथे जे काही विकास कामं केलेत, ज्या लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतल्यात, त्यामुळे लोकांचा विश्वास हा ठाम राहिलेला आहे आणि पक्षासोबत किंवा आमच्या पाठीमागे साहेबांसोबत हे सर्व जनता आणि वोटर एकजूट झालेले आहेत. आणि ही निवडणूक जसं वातावरण तुम्ही आज बघसाल तर एकतर्फी होणारी निवडणूक तुम्हाला दिसेल.
जी. अ, एकंदरीत कुठल्या कुठल्या समस्या किंवा अडचणी किंवा काय अजेंडा आहे तुमचा?
अजेंडा म्हणजे मेहकरमध्ये विकास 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 हेच आमचे मुद्दे आहेत. कारण विकास फक्त रस्ते नाल्या नसून इथल्या सुशिक्षित विद्या विद्यार्थ्यांना रोजगार असेल, शिक्षणासाठी त्यांना चांगली सुविधा असेल, त्यानंतर नोकरी असतील, याबद्दल आमचा भर राहणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथला आहे पाण्याचा महिलांसाठी. तर जवळपास दहा ते पंधरा दिवसावर इथं पाण्याचा पुरवठा होतोय, तर तो आम्ही येणाऱ्या ती अवघ्या तीन महिन्यामध्येच जवळजवळ तो आम्ही तीन ते चार दिवसावर आणणार आहोत आणि वर्षभरामध्ये चोवीस तास पाणी मेहकरला मिळेल. त्यानंतर स्वच्छता जी आहे इथे पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. प्रॉपर त्यांचा फॉलोअप नाही स स्वच्छता कर्मचाऱ्यांचा किंवा त्यांचे कामं सुरळीत करता येत नाहीत, कारण कर्मचाऱ्यांची चुकी नाही आहे, कारण तसे त्यांना वरतून इंट्रक्शन येतात, ते त्यांना आदेश येतात, त्या पद्धतीने कामं करतात. तर इथे पूर्ण घाणीचं साम्राज्य मेहकर शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे इथं सुरुवातच आपल्याला मेहकरच्या स्वच्छतेपासून करणं आहे. तर स्वच्छ मेहकर, सुंदर मेहकर बनवण्यासाठी आम्ही कार्यरत राहू.
अच्छा, अतिक्रमणधारकाचा खूप मोठा मुद्दा इथे ऐरणीवर आलेला आहे आणि आज जे अतिक्रमणधारक लोकांचं जे अतिक्रमण काढलं गेलं, आज त्यांची वाताहत झालेली आहे. यांच्या उत्थानासाठी, यांच्या विकासासाठी काय वाटतं?
साहेब, इथे यांनी जे अतिक्रमण काढलेलं आहे हे कोणचे कोर्टचे ऑर्डर वगैरे असं काही विषय नव्हता. यामध्ये सूडबुद्धीच्या हिशोबाने हे अतिक्रमण काढलेलं आहे. इथले माजी आमदाराचा झालेला परिवा पराभव आणि मंत्री महोदय यांना लोकसभेमध्ये मिळालेले मताधिक्य म्हणजे यांना एकदम अपक्षाच्या बरोबरीत मतं मिळालेले आहेत मतदारसंघामध्ये. आणि त्यामध्ये इथले जे काही वोटर आहे, इथे मुस्लिम वोटरचं एकतर्फी मतदान मशालला तेव्हा मिळालेलं होतं, लोकसभेतही मिळालं, विधानसभेतही मिळालं. आणि आता जो हा जो विषय आहे नगरपालिकेचा, यामध्ये एक वन वन साईड मतदान त्यांचं आपल्याला पडणारच आहे, ही मलाही खात्री आहे. तर त्यामुळे काही समाजाला टार्गेट करून, काही लोकांना टार्गेट करून यांनी अतिक्रमण चुकीच्या पद्धतीने काढलेलं आहे. जर का त्यांना अतिक्रमण काढणंच होतं, त्यांना पर्याय व्यवस्था करायचीच होती, तर सुरुवातीला पर्याय व्यवस्था केली असती आणि नंतर जर त्यांचे त्यांना बोलून त्यांना समजून जर त्यांना शिफ्ट केला असता, हा विषय वेगळा झाला असता, त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली नसती. आता काय झालेलं आहे, तुम्हाला दिसते की दीडशे दोनशे दुकान जरी तुटलेत तर जवळपास त्यांच्या मागे जवळपास त्या दुकानावर काम करणारे तीन तीन चार चार लोक आहेत आणि त्यांच्या मागे त्यांचा परिवार आहे.
परिवार.
असं म्हणजे हजारो चार ते पाच हजार लोकांना रस्त्यावर आणण्याची पाळी यांनी केलेली आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की सगळेच जण टार्गेट तुम्हाला, काँग्रेसवाले, शिवसेना, शिंदे गटाचे सुद्धा टार्गेट तुम्हाला आणि आमदार साहेबाला करू राहिलेत, काय?
साहेब, टार्गेटमध्ये आता इथलं जे प्रॉपर शहरामधलं जे काँग्रेस तुम्हाला सांगता येईल तर हे पूर्ण शिंदे मिंदे सेना आणि काँग्रेस हे अंतर्गत ए आणि बी टीम आहेत.
बरं
कारण हे पूर्ण निवडणूक जी एकतर्फी होते ज्यांना चित्र सुरुवातीला कळालेलं होतं. जेव्हा माजी आमदार रायमुलकरांचा पराभव झाला आणि मागचा जो त्रेसष्ट हजार त्यांचा लीड आहे तो काटून पाच हजार साहेबांची लीड आली, मग जवळजवळ अडुसष्ट हजार म मतांचे परिवर्तन इकडे झाले.
जी.
तेव्हाच त्यांना वातावरण कळालं की समोरचे नगराध्यक्ष किशोर गारोळे राहणार आणि ते वन साईड निवडून येणार. मग यांना थांबवायचं कसं?
अच्छा
तर मग हे जे आपला सीट जरी नाही आली मिंदेगाड्याची तर ती काँग्रेस आली तरी चालते, या पद्धतीत त्यांनी प्रयत्न केले, डोकं लावलं आणि केलंय.
अच्छा
परंतु त्यांच्या डोक्यात हे नाही की जनता आमच्यासोबत आहे. कारण आता कोणत्या नेत्याच्या मागे जनता नाही आहे. जनतेनं स्वतःचं वैचारिकता थांब म्हणजे ठेवलेली आहे. आणि मागचे काही जे फुटाफुटी राजकारण झाले, ज्या गद्दाऱ्या झाल्या पक्षांसोबत, की लोक स्वतःचा स्वार्थ बघून नेते इकडचे तिकडे चाललेत, त्यामुळे जनता ही कोणाच्या पाठीमागे नाही आहे. जनता फक्त प्रामाणिक लोकांच्या पाठीमागे आहे, जे विकास करू शकतात त्यांच्या पाठीमागे आहे. आणि उद्धव साहेबांवरचा जो विश्वास जनतेचा आहे, मान्य खरात साहेबांवर जो जनतेने विश्वास ठेवला आणि ते पूर्णतः नेलं, तो त्याच प्रकारे विश्वास जनता आता आज आमच्यावर ठेवू बा इच्छिते आणि ते शंभर टक्के ठेवणार.
बरोबर जी. दुसरा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण पाहता, मेहकर नगर परिषदेची ही जी निवडणूक आहे अतिशय धामधुमीमध्ये सुरू आहे आणि ह्या सगळ्या प्रवाहामध्ये किशोर गारोळेला राजकारणाचा कुठलाही अनुभव नाही आहे किंवा कुठलाही लवलेश नाही, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा विकास मेहकरचा होणार नाही असा थेट आरोप या ठिकाणी विरोधक करतात, काय वाटतंय?
साहेब, राजकीय अनुभव जर म्हणाल तर आम्ही जसे जन्माला आलो तेव्हापासून आम्ही राजकारणात आहोत.
बरं.
कारण माझे वडील एक्क्याण्णवला शांभू माळकरच्या विरोधात निवडणूक लढले होते.
हो.
त्याच्यानंतर कंटिन्यूमध्ये पंधरा वर्ष त्यावेळेस ते समजा पराभव झाला होता, पण तो अनुभव होता.
हो.
त्यानंतर सलग पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांच्यासोबत सोबत आम्ही प्रत्येक कामं त्यांचे पा पाहिलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि आम्ही जवळपास सत्तेमध्येच असो नसो पण राजकीय दृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या हे तळागाळापर्यंत मी वैयक्तिक पोचलेलो आहे.
हो. जी.
आणि समाजकारण जर म्हणसाल तर माझ्या जवळपास वीस ते बावीस वर्ष म्हणजे दोन हजार एकपासून जशी प्लायवूडची फर्म चालू झाली तेव्हापासून मी सामाजिक कार्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट माझं फुल आहे.
हो. हो.
म्हणजे मागच्या पंचवीस सव्वीस वर्षापासून मला जरी राजकारण करायचं नव्हतं तरी समाजकारणात मी अग्रेसर आलेलो होतो आणि राजकीय लोकांना मी सर्वांना जवळून बघितलेलं आहे.
बहुत अच्छा. हो.
तर राजकारण जे काही गोष्टी मला पटत नव्हत्या त्यामुळे मी राजकारणात आलो नव्हतो.
हो.
कारण राजकारणात येणं म्हणजे बुवा ही काही एक प्रकारची किचड म्हणतो आपण, तर शेवटी एक किचड साफ करायला मला त्यात उतरावंच लागलं.
नक्की. हो हो.
कारण चांगले लोक जोपर्यंत राजकारणात येणार नाहीत तोपर्यंत समाजाचा विकास होणार नाही, शहरांचा विकास होणार नाही आणि भ्रष्टाचार हा कमी होणार नाही.
येणार नाही. वा. बरोबर.
आम्ही जे समाजकारणात सिद्धार्थ खरात साहेब आमदार साहेब असतील किंवा वैयक्तिक मी असो, कारण मला एका राजकीय काही यायचं म्हणून काही असा विषय नव्हता.
हो.
राजकीय वारसा जरी असला, अनुभव जरी असला तरी राजकारण करायपुरतं म्हणून राजकारण करायचं नव्हतं.
बरोबर.
समाजकारणाच्या दृष्टीने आम्ही यामध्ये आलेलो आहे.
जी.
आणि सिद्धार्थ खरात साहेबांनी जसं राजकारणात यायच्या आधी सुरुवात जेव्हा केली तेव्हा जवळजवळ रा रोजगार मेळावा ठेवला आणि त्यामध्ये सहाशे मुलांना नोकऱ्या दिल्यात आणि नंतर निवडणूक झाल्यानंतर ते विसरले नाहीत.
हो, अतिशय महत्त्वाचं. हो,
असे काही त्यांनी चुकीचे शब्द का अफवा काही फैलवले नाहीत, का नुसत्या चुकीचे शब्द देऊन पाळले नाही असा विषय नाही.
नाही,
त्यांनी जे जे शब्द दिले ते सर्व पाळलेत.
बरोबर
नंतरही त्यांनी रोजगार मेळावा ठेवून अकराशे अठ्ठावीस म्हणजे जवळजवळ बाराशे मुलांना परत नोकऱ्या दिल्यात वर्षभराच्या आतातच.
बरोबर,
त्याच पद्धतीत आमचं जे व्हिजन आहे तो इथले विद्यार्थी असतील, इथलं महिला बचत गट असतील, इथं मागासलेला काही समाज असेल त्यांना बळ देण्याचं काम असेल किंवा एम I D development असेल, हेच व्हिजन घेऊन मी चालतोय.
बहुत अच्छा. शेवटी जाता जाता मतदारांना एकंदरीत मेहकरच्या कशा प्रकारचं आव्हान कराल?
नाही, मेहकरच्या मतदारांना हेच आवाहन करणार मी करू इच्छितो की आज तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेला जे मतदान करायचं आहे त्यामध्ये तुम्हाला बदल बदल करण्या करण्यासाठी ही एक योग्य वेळ आलेली आहे आणि ही मशाल जी ही क्रांतीची मशाल आहे. जशी क्रांती आज घडलेली आहे तीच क्रांती आपल्याला मेहकर शहरामध्ये घडून आणायची आहे. आणि इथला जो दबाव आहे, इथलं जे काळा बाजार आहे, इथला जो भ्रष्टाचार आहे आणि इथला जो समजा ठेकेदारी सेना आहे यांना थांबवायचं असेल तर आज तुम्हाला तुम्हाला समोर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाले चिन्हासमोरील बटन दाबून येथील सर्व नगरसेवक आणि स्वतः मी नगराध्यक्ष यांना सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आणि मतदान रूपी आशीर्वाद तुमचा माझ्यासोबत ठेवा. इथला नगराध्यक्षाचा उमेदवार किशोर गारोळे नसून इथला प्रत्येक मतदार आणि जनता हेच नगराध्यक्ष उमेदवार आहेत.
तर आपल्यासोबत जुळलेले होते हे मेहकर नगर परिषदचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी किशोरजी गारोळे आणि एकंदरीतच हे सगळी हितगुज आपल्यासोबत केले. बघत राहा तुमचा आपला सर्वांचा हक्काचं एकमेव channel Lord Buddha T V channel. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. जय भीम, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.